नमस्कार, मी पूजा. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. बघा, आज मी माझ्याकडे आहे ते मंगळसूत्राचं कलेक्शन मी मागवलं होतं. एकदम सुंदर असं आहे. 5 मंगळसूत्र असे मागवलेले मी एकदम छान डिझाईनमध्ये नवनवीन प्रकारचे. बघा, तुम्हाला मी त्याचं unboxing करून दाखवते. एकदम सुंदर असे आलेले आहेत. क्वालिटी पण एकदम छान आलेली आहे त्याची. तुम्हाला आता प्रत्येक एक एक मी असा ओपन करून दाखवणार आहे. बघा, सुंदर असे वरती डायमंड्स आहेत त्याच्यावर छोटे छोटे, एकदम दिसायला पण छान मस्त असे आहेत. बघा, हे 5 आहेत. हे मला फक्त 200 मध्ये भेटलेले आहेत. मेशोवरून मी हे मागवलेले. बघा, हे हार्ट शेपचं आहे, एकदम सुंदर असं तुम्ही पाहू शकता. बघा किती छान दिसतंय आणि घातल्यावर तर एवढं छान दिसतं. आणि दुसरं बघा, आता दुसरं पण तुम्हाला मी ओपन करून दाखवतीये. प्रत्येकाची डिझाईन अशी एकदम छान वेगवेगळी आहे. बघा, हे आहे 2 गोल्स आहेत त्याच्यामध्ये, एकदम छान असे डायमंड पण आहेत त्याच्यामध्ये, दिसायला पण एकदम छान दिसते. स्टोन लावलेले आहेत मस्त असे. आमचा पिल्लू मध्ये मध्येच हे करत होता, थोडंसं वाकडं झालं की सरळ करायचा. आता बघा, हे तिसरं आहे, ते असं सिंपल आहे. आता चौथं पण तुम्हाला मी अनबॉक्स करून दाखवते. एकदम छान असं आहे ते. ही डिझाईन खूप आवडलेली मला, एकदम छान दिसते आणि एकदम क्वालिटी पण छान आलेली आहे. कलर पण लवकर जात नाही याचा, एकदम मस्त असे. आता शेवटचं बघा तुम्हाला दाखवत आहे मी. याची पण क्वालिटी एकदम छान आहे. एकदम छोटासा एक स्टोन आहे त्याच्यामध्ये. बघा, अशा प्रकारे हे 5 मंगळसूत्र मी मागवले होते, एकदम रिझनेबल प्राईजमध्ये आणि क्वालिटी एवढी छान आलेली आहे, दिसायला पण एकदम छान दिसतात. तुम्हाला जर हे मंगळसूत्राचं कलेक्शन आवडलं असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर आवडले असेल तर नक्कीच ऑर्डर करा. एकदम सुंदर असे आहेत बघा, दिसायला पण किती छान दिसत आहेत, मस्त असे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहतात हे नक्की कमेंट करून सांगा. चला तर पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब करा.